नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, तासगाव yash agro lab. पहिल्यांदाच अत्यंत चांगल्या पद्धतीचं आपण सगळ्या बागायतदारांनी काम असं केलं आहे. मी अत्यंत आपला खूप खूप आभारी आहे आणि अभिनंदन अशासाठी करतो की अनेक हवामान तज्ज्ञांनी आत्ता 14, 15, 16, 17 तारखेला अतिरंजक हवामानाचे अंदाज प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला. इथं ढगफुटी होईल, तिथं मोठा पाऊस पडेल, ह्या जिल्ह्यांना धोका, त्या जिल्ह्यांना धोका, ह्या पट्ट्यात पाऊस, त्या पट्ट्यात पाऊस. पण 55,000पेक्षा जास्त बागायतदार आपल्या यश अग्रो लॅबशी संबंधित आहे. त्यातल्या एकाही बागायतदारानं कोणत्याही हवामान तज्ज्ञाचा अंदाज फॉरवर्ड केला नाही. ह्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद आणि आभारी आहे. यामुळे झालं काय की शेतकऱ्यांची जे भीतीचं वातावरण निर्माण होत होतं ते जागेवर थांबून गेलं. अजून एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, ह्यासाठीही तुमचं खूप खूप धन्यवाद मानतो की पाठीमागच्या महिन्यात, ह्या महिन्यात पावसानं जरी आपल्याला त्रास दिला तर कुठेही त्याचे व्हिडिओ किंवा भीतीजनक वातावरण आपण निर्माण केलं नाही. आलेल्या प्रसंगाला आपण धैर्यानं तोंड दिलं आणि कुठंही त्याचा व्हिडिओसुद्धा साधा आपण पाठवलेला नाही आहे. याबद्दल खरोखर यश अग्रो लॅब आणि यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनी आपल्या सगळ्या बागायतदारांचा ऋणी आहे. कारण अशा बोगस वातावरणाच्यामुळं आपला औषधांचा खर्च प्रचंड वाढलेला दिसून येत होता. अगोदरच आपण काम करण्याचा प्रयत्न करत होतो, त्यामुळं इथून पुढच्या काळात सुद्धा आपली लॅब हवामानाचा अंदाज जितका गरजेचा आहे तितकाच सांगेल इथून पुढे सुद्धा. त्यामुळं असले अंदाज फॉरवर्ड करत नाहीतच आपण, पण एखाद्यानं केला तर तिथंच तो डिलीट करून टाकण्याचा प्रयत्न करा. चालेल, धन्यवाद. आता नाशिक विभागात पाऊस पडण्याची शक्यता खूप कमी आहे किंवा पडणार सुद्धा नाही आहे. बार्शीला सुद्धा पाऊस पडणार नाही आहे. बारामती, सोलापूर, पंढरपूर आणि अकलूज ह्या भागात थोडासा अगदी तुरळक कुठं तर आला तर पाऊस येईल, नाही तर तोही येणार नाही आहे. सांगली विभागात मात्र तासगाव, मणेराजुरी, विसापूर, जत, उमदी, वाळवा, विटा ह्या भागात थोडाफार पाऊस आज आणि उद्या थोडासा पडला तर पडेल काही ठिकाणी, पण खूप मोठे पाऊस पडतील अशी अजिबात शक्यता नाही आहे. ह्यात ज्या बागायतदारांच्या बागा 30 दिवसाच्या आत आहेत अशा बागायतदारांनी वेगळं काम करण्याची आवश्यकता अजिबात नाही आहे. आपल्या ॲपप्रमाणे किंवा आपल्या चार्टप्रमाणे जे आपलं काम चालू आहे ते नित्यनियमानं चालू ठेवण्याचा प्रयत्न करा. जर आलाच पाऊस किंवा दो धुकं पडतेच असं वाटलं तर फक्त संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसुडो M45 किंवा ट्रायकोसुडो अँट्रागॉल किंवा ट्रायकोसुडो Z78ची एखादी फवारणी देण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळच्या वेळी दिवसाचं जे शेड्यूल आहे ते चालू ठेवण्याचा प्रयत्न करा.
ज्या बागायतदारांचं मात्र 30-32 दिवसापासून प्लॉट आहेत आणि 45 दिवसापर्यंत प्लॉट ज्यांचे आहेत, म्हणजे फुल फ्लॉवरिंगमध्ये प्लॉट आहेत, अशा बागायतदारांनी मात्र असं काम करण्याचा प्रयत्न करा. संध्याच्या वेळी आज किंवा उद्या झाडाला जखमा करून घ्या. एक ओलांड्याच्या खाली एक इंच अंतरावर आज जखम केली तर उद्या सुद्धा जखम करा. 1-2 जखमा होतील झाडाला, त्या आपोआप बऱ्या होऊन जातील. त्यानंतर कंपल्सरी फ्लॉवरिंग 35-36 दिवसाचं झाल्यापासून 40-42 दिवसापर्यंत होईपर्यंत रोज संध्याकाळी त्याला ट्रायकोसोडोची फवारणी नेमकी करण्याचा प्रयत्न केला. त्यात एक दिवस झेड 78, एक दिवस M45 किंवा एक दिवस अँट्राकॉल घालण्याचा प्रयत्न करा. बागायतदार बंधूंनो, फक्त इतकंच काम केलं तरीसुद्धा प्लॉट आपला अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाचतो. काही त्याला वेगळं काम करण्याची आवश्यकता नाही आहे. भारीतले मॉलिक्यूल तर अजिबात वापरू नका. कितीतरी हजारो बागायतदारांनी असं प्रॅक्टिस केलं आहे आणि त्यांना तुफान रिझल्ट मिळालेले आहेत. अगदी लवकरच आपण निमणीला मिटिंग घेतोय, 2 दिवसात त्याचं आपल्याला ग्रुपवर सगळं सांगितलं जाईल. तिथं खरोखर अवश्य येण्याचा प्रयत्न करा. 44 दिवसाचा प्लॉट आहे, 11 सप्टेंबरची छाटणी आहे. मनी सेट होऊन पूर्ण बाहेर पडलेला आहे. आपल्या तात्यांची बागसुद्धा अत्यंत सेट होऊन बाहेर पडलेली आहे. अनेक बागा अशा आहेत, नावं सांगण्याची आवश्यकता नाही आहे. तिथल्या एका प्राथमिक प्लॉटवर आपण आपल्या मॅजिक स्प्रेने कसे प्लॉट वाचले आणि त्याचाही आपण डेमो देण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो, जे दिवसाचं शेड्यूल आले ते शेड्यूल चालू ठेवा. एक महत्त्वाची गोष्ट, आज आणि उद्या फक्त जीए प्लॉटला जे फ्लॉवरिंगमधले आहे ते 2 दिवस जीए बंद करा. 2 दिवस जीए देऊ नका. जे आपलं जे शेड्यूलप्रमाणे आलेलं औषध आहे ते वापरायचा प्रयत्न करा. फक्त जीए ह्यात देऊ नका, एवढी फक्त एकच काळजी घ्या. ज्यांचं सेटिंग व्हायला आले त्यांनी सेटिंगचे स्प्रे चालू ठेवा, मोठे स्प्रे देऊन टाका. जे फ्लॉवरिंगमधले जे 2 स्प्रे आज आणि उद्याचे फक्त द्यायला लागतील ते फक्त थांबवा, एवढंच काम करा. ज्यांच्या बागेतून डावणीचं प्रमाण थोडंसं दिसतंय अशा अनेक बागायतदार आहेत. अशा बागायतदारांसाठी कर्जेट अल्फा आणि कर्जेट, म्हणजे कर्जेट किंवा तत्सम कोणतंही घ्या, स्वस्त आहे ते घ्या, अगदी निम्म्या पैशात मिळतंय ते. सायमॉक्सिन 9% मँकोझेप 64 किंवा 65% आहे ते. 3 ग्रॅम आणि कुमान आणि 0.5234 असं. झाडाला डावणी आलेल्या जखमा करायची आवश्यकता नाही आहे. ज्यांच्या बागेत खूप डावणी आहे अशा बागायतदारांनी संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसोलो घेण्याचा अवश्य प्रयत्न करा. अजून एक गोष्ट, दो धुकं पडतंय आणि बाग कुजते असं वाटतंय अशा बागायतदारांनी सुद्धा झाडाला जखमा करा आणि संध्याकाळच्या वेळी ट्रायकोसोलो नेमका देण्याचा प्रयत्न करा. तुफान रिझल्ट्स आपल्याला 100% मिळतील, मिळतायत सुद्धा. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात अत्यंत दर्जेदार उत्पादन काढण्यासाठीचा जो आपला प्रयास चालू आहे त्यानं रूप आता खूप मोठं घेतलेलं आहे. कारण मार्केटमधलं कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपर असेल, ब्लायटॉक्स असेल, हे शॉर्टेज झाले हे लक्षात घ्या. म्हणजे याचा अर्थ सरळ आहे की सगळे बागायतदार किंवा सगळ्याच पिकांच्या वरती आपला मॅजिक स्प्रे अत्यंत चांगल्या पद्धतीने लोक फवारतायत आणि त्याचे रिझल्ट्स बागायतदारांना तुफान मिळत आहेत. अगदी 16 दिवसापर्यंत सलग मॅजिक स्प्रे मारलेली माणसं आहेत. एखादा आंतरप्रवाही दिला तर दिला, पुन्हा मॅजिक स्प्रेच लोक मारतायत, तुफान रिझल्ट्स मिळत आहेत. अत्यंत कमी खर्चात द्राक्षबागा यायला लागलेत. मी आपल्या यश द्राक्षनगरी फार्मर प्रोड्युसर कंपनीतर्फे आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो की आपण ह्या चळवळीत सामील झालात त्याबद्दल. इथून पुढं सुद्धा ज्या ज्या स्प्रेचं कॉम्बिनेशन आपण देतोय, मास्टर स्प्रेचं कॉम्बिनेशन वापरायचा प्रयत्न करा. अत्यंत चांगल्या पद्धतीनं भुरीसुद्धा आपल्याला कंट्रोल होते. बागायतदार बंधूंनो, थ्रिपसाठी सुद्धा ज्या आपण छोट्या छोट्या ट्रिक्स देतोय ग्रुपवर, त्या नेमकेपणानं ऐकून काम करण्याचा प्रयत्न करत राहा. ॲपमधल्या बागायतदारसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करतायत. खूप खूप चांगली गोष्ट आहे. आपणा सर्वांना येता सीझन हा अत्यंत चांगला जाणार आहे हे लक्षात घ्या. 100% चांगला जाणार आहे, कारण छाटण्या अगोदरच लेट झाल्या आपल्या, त्यामुळे येणाऱ्या द्राक्षांना गुढी चांगली येणार आहे आणि गुढी चांगली आली की मार्केटला द्राक्षी चांगल्या पद्धतीने विकली जाणार आहेत. यंदा आपण द्राक्ष दिन सुद्धा साजरा करतोय महाशिवरात्री दिवशी. त्यामुळे बागायतदार बंधूंनो, ही जी चळवळ चालू आहे ती अखंडितपणे चालू ठेवण्याचा आपण सगळेजण मिळून प्रयत्न करूया. धन्यवाद.